शनिवारी मध्यरात्री 1:30 वाजता बडनेरा रोडवर झालेल्या अपघातात दोघांचा मृत्यू झाला. या अपघातात सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार असून दोषींवर कारवाई करण्याची मागणी शिवसेना उबाठाने केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना दिलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता अमरावती स्थित कार्यालयात शिवसेना उबाठाने ठिय्या आंदोलन करीत बडनेरा रोडवर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे झालेल्या अपघाताबाबत शिवसेना उबाठा शहर पदाधिकारी व माजी नगरसेवक प्रवीण हरमकर व सहकाऱ्यांनी यावेळी तक्रार केली आहे. अमरावती शहरातील दत्त मंदिर, कुंभारवाडा, बजरंग चौक, अंबागेट परिसरातील नागरिकांनी अमरावती बडनेरा रस्त्याच्या स्थितीबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्याकडे गंभीर तक्रार मांडली आहे. केवळ सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळेच दोन निष्पाप जीव दुर्दैवी मृत्युमुखी पडले आहेत. या दुर्दैवी अपघाताच्या प्रकाराला अमरावती RTO विभाग व अमरावती ट्रॅफिक police विभाग पण जबाबदार आहे, असा आरोप शिवसेना उबाठाच्या वतीने यावेळी करण्यात आलाय. जिथे अपघात झाला तो रपट्याचा उंचीचा फरक 1 ते 1.5 फुटापर्यंत असून कुठलाही सावधगिरीचा फलक अथवा झेब्रा क्रॉसिंग नसल्यामुळे कार उसळल्याने चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने अपघात झाल्याचा स्पष्ट पुरावा आहे. अपघातानंतर दुसऱ्या दिवशी तेथे डांबरीकरण करण्यात आलं, ज्यामुळे बाहेरून काम सुरळीत आणि त्रुटीमुक्त दिसले, पण वास्तविक वेळी या रपट्याची लेवल अत्यंत खाली असल्याने हा अपघात घडला. या संदर्भात त्वरित शहानिशा करून दोषींवर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा शिवसेना उबाठा आपल्या पद्धतीने आंदोलन करेल. यासाठी संबंधित विभाग जबाबदार राहील, असा इशारा शिवसेना उबाठाचे शहर पदाधिकारी व त्यांचे सहकारी यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावती कार्यकारी अभियंता यांना दिलाय. Bureau report, RCN news.